कल्याणची कन्या वैष्णवी पाटीलने महिला maharashtra kesari स्पर्धेत पटकावलं gold medal. चंद्रपूर ब्रह्मपुरी येथे झालेल्या दुसऱ्या महिला maharashtra kesari स्पर्धेत कल्याणची वैष्णवी पाटील हिने खूप चांगली कामगिरी केली आहे. 62 किलो वजनी गटात खेळताना वैष्णवी पाटील हिने सुवर्ण पदक पटकावलंय, तर कल्याणमधील सानिया देसले हिने कुमार गटातून 46 किलो वजनी गटात खेळताना कांस्य पदक मिळवलंय. कल्याण डोंबिवली कुस्तीगीर संघटनेतर्फे नांदिवलीचे माजी सरपंच रामदास ढोणे, कुस्तीगीर संघटनेचे पंढरीनाथ ढोणे, वसंत साळुंखे यांच्यासह ग्रामस्थांनी आज वैष्णवी पाटील व सानिया देसले या विजयी खेळाडूंचं कल्याण रेल्वे स्थानकावर जंगी स्वागत केलंय.
नमस्कार, मी वैष्णवी दिलीप पाटील. मी आता सध्या झालेल्या चंद्रपूर येथे ब्रह्मपुरी येथे झालेल्या वरिष्ठ महिला maharashtra kesari स्पर्धेत 62 वेट कॅटेगरीमध्ये gold medal मिळवला आहे आणि नुकत्याच झालेल्या ऑल इंडिया साऊथ वेस्ट इंटरझोनमध्ये gold medal मिळवलेला आहे आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चंदीगड येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलं. आता पुढच्या महिन्यातच सिनियर नॅशनल होणार आहे जयपूर येथे, तर त्या स्पर्धेसाठी मी मेहनत करत आहे आणि पुढे मी ऑलिम्पिकमध्ये जाऊन पदक मिळवेन आणि माझ्या गावाचं, माझ्या महाराष्ट्र राज्याचं, माझ्या देशाचं नाव खूप मोठं करेन.
नमस्कार. तर खरोखरच आज कल्याण तालुका आणि ठाणे जिल्ह्यासाठी आज आनंदाची गोष्ट आहे की नुकत्याच आठवडाभरापूर्वी ऑल इंडिया आणि नॅशनलची जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये आपली कल्याणची कुस्तीगीर vaishnavi patil हिने देशामध्ये थर्ड क्रमांक मिळवला. ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहेच. आणि नुकत्याच 2 दिवसापूर्वी चंद्रपूर ब्रह्मपुरी इथे झालेल्या दुसरी महिला maharashtra kesari कुस्ती स्पर्धेमध्ये 62 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक मिळवून आज पुन्हा एकदा कल्याण तालुक्याचं नाव त्यांनी महाराष्ट्रामध्ये रोवलं आहे आणि तिचा जो कुस्ती क्षेत्राचा आता दबदबा आहे तो तिने एकदा पुन्हा सिद्ध करून दाखवला. तसेच आमची कुमार गटामधली सानिया देसले हिने देखील 46 किलो गटामध्ये ब्रॉन्झ पदक मिळवून ठाणे जिल्ह्याचं नाव देखील महाराष्ट्राच्या शिरपेचात रोवलं आहे.
loknayaknews.